तर बघा मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील आणि देशातील कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या मनातील सध्याचा जो लाख मोलाचा सवाल की आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार, पण कधी? सध्या जर आपण बघायला गेलं तर सध्याचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार कांद्याचा दर पाच हजार पार. तर आपण सर्वांनी विचार केला तर सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्र जे आहेत की जे चांद्यापासून बांध्यापर्यंत आहेत, राज्यातील व देशातील सर्वांच्या मनात हाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला की अखेर बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार कांद्याचा बाजारभाव पाच हजार पार. जर आपल्याला सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला या ठिकाणी आवडला तर नक्की व्हिडिओला एकदा लाईक करा आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला अजून हे नाही समजलं की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, पण सर्वजण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. तर आपल्या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांपर्यंत फार मेहनतीनं मी व्हिडिओ निर्माण करून पाठवत असतो. याच्यामुळे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ नियमित मिळत राहतो आणि नवीन व्हिडिओ निर्माण करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन या ठिकाणी मिळत राहते. तर बघा मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा जो यक्ष प्रश्न आहे की अखेर बांगलादेशमुळे कधी होणार देशातील बाजारात कांद्याचा दर पाच हजार पार. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे तो सध्याच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारतो की अखेर कधी होणार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा दर हा पाच हजार पार. तर या प्रश्नाचा आता अचूक उत्तर आपण या ठिकाणी घेऊयात जाणून. तर बघा मित्रांनो, बांगलादेश हा कांद्याच्या बाजारभावाबाबतीत एवढा का महत्त्वाचा बनलाय ते प्रथम समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की भारत जेवढा कांदा हा जागतिक बाजारात निर्यात करतो त्याच्यापैकी एकटा बांगलादेश तेहतीस टक्के कांदा आयात करत असतो. म्हणजे आपल्या देशातील कांद्याचे दर हे बांगलादेशवरती अवलंबून असतात हे इथं स्पष्ट होतंय. अशा परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला तर बांगलादेश हा जो देश आहे तो या ठिकाणी कांद्यासाठी त्राहिमाम झाला. त्यांच्या देशात सध्याच्या कंडिशनला कांदा अजिबात शिल्लक नाही आणि तिथं कांद्याचा बाजारभाव प्रचंड वाढला.
आता तुम्ही म्हणत असाल की बांगलादेशमध्ये एवढा कांद्याचा बाजारभाव वाढला, भारतामध्ये कांद्याचा बाजारभाव कमी आहे, तर मग बांगलादेश भारताकडून कांदा आयात का बरं करत नाही? तर यासाठी आपण जर बघितली तर एक लीगल प्रोसेस असते आणि त्या लीगल प्रोसेसवर काम सुरू आहे आणि ही लीगल प्रोसेस येत्या दोन आठवड्यामध्ये आटोपून जाईल. त्यानंतर बांगलादेशला कांदा निर्यात करण्याचा मार्ग हा मोकळा होऊ शकतो. हे सगळं घडण्यासाठी दुसरा किंवा तिसरा आठवडा या ठिकाणी जो आहे तो व्यतीत करावा लागू शकतो. यानंतर आपल्याला बांगलादेशला कांदा निर्यात सुरू होताना दिसेल. त्यामुळे या महिन्याच्या अखेरीपर्यंत कांदा निर्यात सुरू झाली की देशांतर्गत बाजारामध्ये दर हे सुधारून बाजारभाव पातळी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पंचवीसशे ते तीन हजारापर्यंत पोहोचताना दिसेल. परंतु बांगलादेशने आयात जरी सुरू केली तरी कांद्याचा दर पाच हजार होण्यासाठी आपल्याला ऑगस्ट एंडिंग किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत वाट बघावी लागेल. काही जण म्हणतात बांगलादेशनं आयात सुरूच नाही केली तर तर असं होणार नाही, पण जर असं घडलं तर तुम्हाला सांगतो मग बाजारभाव अजिबात पाच हजार होऊ शकतच नाही. म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव पाच हजार होणार अथवा नाही सर्वस्वी कोणावर अवलंबून आहे तर बांगलादेशवर. आणि बांगलादेशला कांदा आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण तिथं निदर्शनं व आंदोलनं ही व्हायला सुरू झाली आहेत. अशा परिस्थितीमध्ये घोडा मैदान काही जास्त दूर नाही, लवकरच कांदा बाजारभाव हे आपल्याला सुधारताना दिसतील. तरी देखील पाच हजाराचा जो दराचा टप्पा आहे तो मात्र आपल्याला ऑगस्ट एंडिंग किंवा सप्टेंबर महिन्यात दिसला तर आश्चर्य वाटायला नको. तर हे होतं मित्रांनो विश्लेषण, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार कांद्याचा बाजारभाव पाच हजार पार. हे विश्लेषण आपणास कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. तर मित्रांनो व्हिडिओ आपणास आवडला आहे लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्र जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि आपण सबस्क्राईब करायचं विसरला आहात म्हणून एकदा करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ आवडत्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.